नमस्कार, मी केदार कोठुरकर आणि मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत KEKO उवाच्यावरती करतो. काहीच दिवस आधी भारतातल्या एका नेत्याने असं विधान केलं होतं की माझं आडनाव सावरकर नाही, माझं आडनाव गांधी आहे. त्यावरतीच मला त्याला एक नम्र प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं? तुमचं हेच वागणं तर आम्हाला प्रचंड खटकतं. आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं? अहिंसेच्या नावाखाली तुम्ही का म्हणून लपता? अहिंसेच्या नावाखाली तुम्ही का म्हणून लपता? बापूंच्या मृत्यूनंतर एक जातच संपवायला टपता. 84 मध्ये सांडवलं तुम्ही रस्त्यावरती शिखांचं रक्त. कसे रे म्हणवता स्वतःला एक सच्चा गांधी भक्त? इकडेच तर तुमचं अहिंसेचं भांड फुटतं. आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं? कानामध्ये घुमतो नुसता नाण्यांचा नाद, कानामध्ये घुमतो नुसता नाण्यांचा नाद, ठेवलाय तुम्ही फक्त नोटांपुरता गांधीवाद. असतो मनात फक्त सत्तेचाच विचार, असतो मनात फक्त सत्तेचाच विचार, सोडा आता तरी रे शत्रुसंग व्यभिचार. तुमचंच चारित्र्य कसं दिवसेंदिवस घटतं. आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं? केली तुम्ही आयुष्यभर फक्त गांधींची पूजा, केली तुम्ही आयुष्यभर फक्त गांधींची पूजा, राहिली आहे का तुमच्या त्यांची थोडी तरी ऊर्जा? ज्या माणसाने आयुष्यभर हिंदू धर्म जोपासला, ज्या माणसाने आयुष्यभर हिंदू धर्म जोपासला, त्याच धर्माचा तुम्ही अंत तपासला. हिंदुत्वाच्या नावाने तुमचं डोकं कसं हटतं? आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं? काहीच दिवस अगोदर सिडनीमध्ये नथुराम गोडसे हे नाटक झालं शरद पोंक्षेंचं. पुढचं कडवं हे त्याच नाटकावरती आधारित आहे. नथुरामचं नुसतं म्हणणं ऐकण्याचं पण तुमच्यात नाही बळ, नथुरामचं नुसतं म्हणणं ऐकण्याचं पण तुमच्यात नाही बळ, नुसत्या एका नाटकाची सुद्धा तुम्हाला बसते कशी झळ. याकूब अफजल यांच्यासारख्यांचाच तुम्हाला पुळका जाम, याकूब अफजल यांच्यासारख्यांचाच तुम्हाला पुळका जाम, कुठून कळणार रे तुम्हाला एक देशभक्त नथुराम? त्यालाच दहशतवादी म्हणून तुमचं आयुष्य झटतं. आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की तुम्हाला खरंच गांधींचं पटतं?
Gandhi आडनाव हल्ली लावते नेते फार, गांधी आडनाव हल्ली लावते नेते फार, हिंदूंवरच्या अत्याचारावर मात्र तुम्ही थंडगार. होऊ लागलाय हळूहळू तुमचाही अपेक्षा भंग, जेव्हा चढत चाललाय देशभरावर भगव्याचा रंग. इतक्या वर्षांनंतर शेवटी हिंदुत्वाचं वादळ उठतं, हिंदुत्ववादीच खरा ज्याला गांधींचं जरा तरी पटतं.